नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. ढोल ताशा पथक आपली संस्कृती आहे. आमदार संग्राम जगताप. अहिल्यानगरच्या हिंदवी शौर्य वाद्यपथकाचा सरावास प्रारंभ. गणेशोत्सवासाठी ढोल पथके सज्ज होत आहे, त्यासाठी शहरात प्रथम आज हिंदवी शौर्य वाद्यपथकाचा सरावास प्रारंभ आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते ढोल पूजन करून करण्यात आला. यावेळी श्री ढोल पथक पुणे संस्थापक अध्यक्ष व हिंदवी शौर्य वाद्यप्रमुख सुनील करांदे यांच्यासह सर्व वादक व त्यांचे मित्र परिवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नंतर ढोल पथक सराव प्रारंभ करण्यात आला. आमदार संग्राम जगताप म्हणाले, ढोल ताशा पथक आपली संस्कृती आहे व ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक रचनेचा अविभाज्य भाग आहे. ऐतिहासिकदृष्ट्या ढोल ताशाचा उगम पारंपरिक लोकसंगीत आणि नृत्य प्रकारामध्ये होतो. गणेशोत्सव आपला उत्सव आहे जो लोकमान्य टिळकांनी लोकांना एकत्र आणण्यासाठी सुरू केला. सुरुवातीला सण आणि उत्सवांमध्ये संवादाचे साधन म्हणून वापरला जाणारा ढोलताशाचा ताल लोकांना एकत्र आणणारी एक शक्ती म्हणून काम करत आहे. या तालबद्ध समूहाला सध्या महत्त्व प्राप्त झाले, जिथे ते मिरवणुकांचा अविभाज्य भाग बनले आहे. विशेषतः गणेश उत्सवाच्या मूर्तीचे स्वागत आणि निरोप देण्यासाठी आपण वापरतो व आता अनेक ठिकाणाहून पथकांनी मागणी येत आहे. ढोल ताशा महाराष्ट्राच्या आत्मा बनला आहे, जो राज्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे, असेही ते म्हणाले. प्रतिनिधी महेश कांबळे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम.
जय भवानी, जय भवानी. आमदार सन्माननीय श्री संग्राम भैया जगताप यांचा हर हर.
ध्वजास प्रणाम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.